मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही यूट्यूबला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मायक्रो कॅप कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत, ज्या की कंपन्यांचं फंडामेंटल चांगलं आहे. अशा कंपन्या मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. बघा, सर्वप्रथम जर बघितलं तर या कंपनीचं नाव असं आहे आईस मेक रेफ्रिजरेशन लिमिटेड. या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली आपण तर 471 रुपये आपल्याला एका स्टॉकची प्राईस दिसते. आणि ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर एका दिवसामध्ये हा स्टॉक आपल्याला जवळपास 1.73% इथला आपल्याला हा स्टॉक डाऊनसुद्धा जाताना दिसून येतो. एका महिन्यामध्ये जर या कंपनीचा आपण रिटर्न जर बघितला तर 21.21%पर्यंत आपल्याला हा कंपनी डाऊन जाताना दिसते. आणि 6 महिन्यामध्ये जर विचार केला तर जवळपास 10.92% इथला आपल्याला हा स्टॉक डाऊन जाताना दिसतो. मॅक्सचा जर विचार करूयात, कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे कंपनी 16 ऑक्टोबर 2020, म्हणजे 20 पूर्ण गेला, 21, 22, 23 कंपनीला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि 3 वर्षामध्ये कंपनीनं 575 रिटर्न पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगले असे एकदम बेस्ट रिटर्न या कंपनीनं कमी दिवसामध्ये आपल्याला मिळवून दिलेले दिसतात. मित्रांनो, आपण बघू शकतो स्टॉक मार्केटला लिस्ट झालेला कधी 16 ऑक्टोबर 2020 आणि तेव्हापासून जर बघितलं या कंपनीनं तर एक चांगला रिटर्न या कंपनीनं मिळवून दाखवला होता. या कंपनीचा हाय जर बघितला तर इथं बघू शकतो आपण 918%पर्यंत आपल्याला रिटर्न दिसतात. कधीपासून? 16 ऑक्टोबर 2020 ते 13 ऑक्टोबर 2023, म्हणजे कंप्लीट एका वर्षामध्ये कंपनीनं 918%, म्हणजे बघू शकतो आपण एका 10,000 रुपयाच्या अमाऊंटला कंपनी एका वर्षामध्ये एक 90,000 आणि आपले 10,000, म्हणजे एका 10,000 रुपयाची आपण इन्व्हेस्टमेंट जर केली असती 20मध्ये तर ते आपल्याला 20मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर 23मध्ये, म्हणजे 3 वर्षामध्ये आपल्या 10,000च्या अमाऊंटला या कंपनीनं 1 लाख रुपयाचा अमाऊंट बनवून दिलेलं आहे. बघा, एक छोट्या कंपनीमध्ये ही खासियत असते आणि छोट्या कंपनीमधूनच असा इथला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला परतावा मिळू शकतो. बरं, जर हा जर स्टॉक जर खाली जर पडला असता तर किती आपली लॉस झाला असता, आतापर्यंत किती झाला असता? 10,000 रुपयाची जर आपली सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट असती तर 5,000, 4,000 मिनिमम आपल्याला 2-3 हजार बाकी राहिले असते, बरोबर आहे. तर त्याच्या मागे रिस्क किती आहे आपल्याला? फक्त आपण जेवढी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केली ना तिथलीच रिस्क आहे आपल्याला. आपण 10,000 रुपयाची अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केली तर रिस्क किती आपल्याला? फक्त 100%. बुडाले तर किती? फक्त 10,000च बुडतील. पण जर ते जर अनलिमिटेड प्रॉफिट तर अनलिमिटेड आहे ना, प्रॉफिट तर आपल्याला जास्त मिळू शकतं, एक 100 200% मिळू शकतं, 500, 1000, 5,000, 10,000 कितीही मिळू शकतं. हे सुरुवातीला स्टॉक घेता वेळेस हे विचार करणं गरजेचं आहे. रिस्क एवढी घ्यायची की जेणेकरता ती रक्कम आपली पूर्ण जरी नाहीशी जरी झाली तरी आपल्यावर काही प्रेशर येणार नाही, अशी रिस्क घ्यायची. छोटी कंपनी होती, छोट्या कंपनीमध्ये आपण थोडी जरी रिस्क घेतली तरी लॉंग टर्मसाठी ती आपल्यासाठी चांगली बेटर आपल्याला रिटर्न देऊ शकते, हे लक्षात येणं गरजेचं आहे. का तर मायक्रो कॅप कंपनी आहे आणि छोटी कंपनी आहे, तर आपल्याला सुरुवात तिथं छोट्याच अमाऊंट आपल्याला करायची असती. आपल्याला करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट आजही करू शकतो. आपल्याला हा स्टॉक आताही सुद्धा डाऊन दिसतो. आपल्याला जवळपास 30%च्या आसपास आपल्याला हा स्टॉक आताही डाऊन आहे. आपल्यासाठी इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का? तर कंपनीचं काम चांगलं आहे आणि कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना दिसते आणि बिझनेस पण खूप कंपनीचा चांगला आहे. तर त्या अगोदर आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. फंडामेंटल चेक करत असताना मी सांगू इच्छितो, Established in the 1993, Ice Make Refrigeration Limited engaged in the business of the providing. He company एक 1993 पासून या कंपनीची निर्मिती झालेली दिसते आपल्याला. Customize cooling solution link cool rooms, fridge, commercial and industries refrigeration system, chilling plant. He company एक छोटेसे छोटाले ड्रम बनवण्याचं काम करते. एक थंड ठेवण्याचे काम, एक थंड फ्रीज किंवा थंड छोट्या छोट्या रूम हे कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते. ही कंपनी थंड पदार्थ ठेवण्यासाठी एक मोठमोठाले छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे, अनेक वेगवेगळ्या साईजचे हे ड्रम बनवण्याचं कंपनी काम करते. आणि एक सोल्युशन थंड पदार्थ ठेवण्यासाठी एक जे लागणारे इक्विपमेंट असतात, तर ही कंपनी ते बनवण्याचं काम करते. ते त्याला मेंटेन करण्याचं ही काम कंपनी करताना आपल्याला दिसून येते. मार्केट कॅपचा जर विचार केला मित्रांनो कंपनीचा, तर आपल्याला एक 747 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसतं. म्हणजे एकदम MICRO CAP COMPANY म्हणलं तरी चालते. खूप रिस्क आणि खूप हाय रिटर्न सुद्धा या कंपनीमधून आपल्याला मिळण्याची शक्यता जास्त प्रमाणात दिसते. स्टॉकचा जर पी जर बघितला तर इंडस्ट्रीच्या लेवलला हा स्टॉकचा पी आहे, म्हणजे आपण इथे या कंपनीमध्ये आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. फक्त 36चा आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा हा दिसतो. बघू शकतो डिव्हिडंड सुद्धा ते ही कंपनी इतकी छोटी कंपनी असताना, MICRO CAP COMPANY असताना डिव्हिडंड सुद्धा ते जवळपास 0.38% पर्यंत ही कंपनी आपल्याला डिव्हिडंड देताना ही सुद्धा दिसते. आणि ROC कंपनीचा बघितला तर 36.9 म्हणजे जवळपास 37% पर्यंत ROC दिसतो. ROE बघितला तर जवळपास आपल्याला 29.1% म्हणजे जवळपास 30%च्या आसपास आपल्याला ROE सुद्धा या कंपनीचा दिसतो. फेस व्हॅल्यू जर बघितला तर फेस व्हॅल्यू आत्ता सुद्धा 10चा आहे, म्हणजे स्प्लिट आत्ताही इथून कधीही स्प्लिट बोनस कधीही कंपनी करू शकते. तर तेही आपल्यासाठी एक चांगला पॉईंट आपल्याला दिसून येतो. कंपनी आता नवीन आहे, बरोबर आहे, तर पण कंपनी आता सेल जर व्यवस्थित करत असेल आणि कंपनी जर नेट प्रॉफिट जर इन्कम जर चांगल्या पद्धतीने करत असेल तर आपण यामध्ये एंट्री घेऊ शकतो आणि आपल्यासाठी चांगला स्टॉक असू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला नजर टाकायची आहे, तर आपल्याला सर्वात प्रथम सेलवर नजर टाकूयात. कंपनी सेल कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते बघूयात. सेलमध्ये ग्रोथ आहे की गिरावट आहे. मार्च 2017चा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला 88 करोड, त्यानंतर 103 करोड, त्यानंतर 132, 138, 135, 206, 312 आणि 352. म्हणजे प्रत्येक वर्षी कंपनी काय करते तर कंपनी सेलमध्ये नंबर आपले चांगले इन्क्रीज करते. प्रत्येक वर्षी कंपनी सेल आपला वाढून देताना दिसते. आपण जर बघितलं नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात. नेट प्रॉफिट कशा पद्धतीनं कंपनी जनरेट करते, तर प्रॉफिट बघू शकतो सुरुवातीला 5 करोड, त्यानंतर 7, 7, 5, इथं थोडासा डीपमध्ये गेलं, त्यानंतर 7 करोड आणि 7हून डायरेक्ट 21, म्हणजे 3 पट, 7 त्रिक 21 आणि नंतर 21, म्हणजे मोठी जंप घेताना आपल्याला लास्टला कंपनी दिसते कशामध्ये, तर नेट प्रॉफिटमध्ये. आपण बॉरोईंग जर बघितलं तर इथं कर्ज बघू शकतो कंपनीवर. कर्ज जर बघितलं तर आपल्याला कर्ज हे 27 करोड आपल्याला या कंपनीवर कर्ज दिसते. आणि रिझर्व्ह जर बघितला तर आपल्याला रिझर्व्ह हा 72% पर्यंत, सॉरी 72 करोड इतका आपल्याला रिझर्व्ह दिसते. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कर्ज थोडं या कंपनीवर कमी म्हटलं तरी चालेल. महत्त्वाचा जर पॉईंट असेल तर ते शेअर होल्डिंग पॅटर्न. आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकू शकतो. प्रमोटरकडे जर बघितली तर जवळपास 74.49% म्हणजे जवळपास 50%च्या आसपास ही प्रमोटर होल्डिंग दिसते आपल्याला. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 0.02% पर्यंत दिसते आणि बाकीची उर्वरित जर बघितली तर पब्लिक पाशी 25% पर्यंत आपल्याला होल्डिंग दिसते या स्टॉकमध्ये. बघू शकतो प्रमोटरनं चांगल्या पद्धतीनं होल्डिंग आपली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. जवळपास 75% पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला पब्लिककडे 25% आपल्याला या कंपनीमध्ये होल्डिंग दिसते. इतकी छोटी कंपनी असताना सुद्धा या कंपनीवर प्रमोटरचा किती भरोसा आहे, किती मालकाचा भरोसा आहे या कंपनीवर, ज्यांच्याकडे त्यांना जेवढी हवीसी, ज्यांना जेवढी ठेवू शकतो तेवढी त्यांनी आपली इन्व्हेस्टमेंट या कंपनीमध्ये आपल्या स्वतःच्या कंपनीमध्ये करून ठेवलेली. साहजिकच आहे, प्रॉफिट जरी व्हायचं तरी सर्वात जास्त प्रॉफिट कोणाला होणार तर प्रमोटरला होईल आणि नुकसान जरी व्हायचं असेल तर सर्वात जास्त कोणाला नुकसान होणार तर प्रमोटरला होणार आहे. आणि मालकाला असं कधीच वाटणार नाही की आपल्या कंपनीमध्ये आपल्याला नुकसान व्हावी, त्यासाठी इथली त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून ठेवली नसती. त्यांचा त्यांच्या कंपनीवर, त्यांच्या बिझनेसवर त्यांचा विश्वास असेल तेव्हाच त्यांनी आपली एवढी होल्डिंग आपली चांगल्या पद्धतीनं त्यांनी होल्डिंग घेऊन ठेवलेली आहे. मित्रांनो, कंपनी खूप छान आहे आणि बिझनेस पण खूप छान आहे. तर त्या अगोदर या कंपनीचा आपण एक वेळेस बिझनेस बघूयात. कंपनी कशा पद्धतीनं प्रोडक्ट बनवते आणि कंपनीचं काय काम आहे आणि ती काय सेल करते किंवा काय बनवण्याचं काम करते हे बघणं आपल्याला गरजेचे आहे. मित्रांनो, बघू शकतो आपण हे अशा पद्धतीने ही कंपनी एक छोट्या साईजचे फ्रीज किंवा छोट्या टाईपचे असे एक छोट्या छोट्या रूमसारखे हे प्रोव्हाइड करते कंपनी, ही बनवण्याचं काम करते. एक छोटे किंवा मोठाले मोठमोठाल्या फॅक्टऱ्यामध्ये, मोठमोठाल्या स्टोअरमध्ये जे उपलब्ध दिसतात आपणाला, थंड जिथं जिथं थंड प्रोडक्ट असतात, जिथं थंड ठेवण्याचे पदार्थ असतात त्या जागेवर जर असतील तर हे असे एक वेगवेगळ्या साईजचे ड्रम आपणाला थंड करण्याचे ड्रम जे असतात तर ते ही कंपनी हे बनवण्याचं कंपनी काम करताना आपल्याला दिसते. हे आपण पिक्चर पाहिल्याच्या नंतर आपल्या नजरेसमोर आलेच असेल की ही कंपनीचं कामकाज काय आहे. आणि एक महाग वस्तू आहेत मित्रांनो, ह्या खूप महागड्या वस्तू आहेत. तर या कंपनीला चांगल्या पद्धतीचा स्कोप कधी पण असू शकतो भविष्यात सुद्धा.
आणि एक इन्व्हेस्टमेंट करण्याचा उद्देशानंही हा स्टॉक आपल्याला चांगल्या पद्धतीनं दिसतो, कारण की 1 ते 2 ते 3 वर्षामध्ये कंपन्या जवळपास 500 ते 600%पर्यंत आपली पर्सेंटेजमध्ये या कंपनीनं वाढ केलेली दिसते. एक चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. आणि एकलौती कंपनी अशी आपली की ही थंड कोल्ड फ्रीज बनवण्याचं कंपनी काम करते आणि चांगल्या नावाने या कंपनीला ओळखला जातो. तर ही कंपनी चांगल्यासाठी आपल्यासाठी चांगली असू शकते लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर कंटिन्यू चालू द्या, ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपल्याला सध्या ही कंपनी 25 ते 30%पर्यंत आपल्याला डिस्काउंटलाही सुद्धा मिळते. तर आपण इथं छोटीशी एंट्रीही सुद्धा या कंपनीमध्ये घेऊ शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर डायनामिक केबल लिमिटेड या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले, परत आज बघू शकतो आपण. स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली मित्रांनो तर 410 रुपये आपल्याला स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. आणि आज सकाळी एका दिवसामध्ये हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत होता आणि नंतर असं काय झालं की या कंपनीमध्ये एकदम त्यांच्या एकदम लोमध्ये आज सायंकाळपर्यंत या कंपनीमध्ये एकदम लोमध्ये जाताना आपल्याला दिसून येतो. एक 5 महिन्या जर ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला कंपनीचा तर 6%पर्यंत मायनस, 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 13% मायनस आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 173% ही कंपनी प्लसमध्ये दिसते. 29 जुलै 2022ला ही कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून जर बघितलं तर एका वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास आपल्याला 173%पर्यंत असे पॉझिटिव्ह रिटर्न मिळून दिलेले दिसतात. आणि एक वेळ अशी होती की एक चांगले जंप घेतली होती या कंपनीला जवळपास एकाच वर्षामध्ये 2022 ते 2023 एका वर्षामध्ये कंपनीला जवळपास 300%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला होता. त्याचमुळे या कंपनीवर चांगल्या लोकांचा भरोसा आहे, त्यामुळे या कंपनीवर चांगल्या लोकांचा, इन्व्हेस्टर लोकांचा भरोसा आहे. अशा या कमी दिवसामध्ये या कंपनीनं चांगला रिटर्न मिळवून दिला होता, त्यामुळे या लोकांनी या कंपनीमध्ये आणखीनही सुद्धा इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि परफॉर्मन्स सुद्धा ही कंपनी चांगल्या पद्धतीनं करताना दिसते. केबलमध्ये काम करते कंपनी आणि कंपनीचं एक काम असं आहे की एक गव्हर्नमेंटच्या सुद्धा या कंपनीला चांगला चांगला मोठमोठ्या ऑर्डर मिळतात आणि एवढी छोटी कंपनी, MICRO CAP company म्हटलं तरी चालते, एवढ्या या कंपनीचं मार्केट कॅप छोटा असताना सुद्धा या कंपनीला जर अशा जर गव्हर्नमेंटच्या जर ऑर्डर मिळत गेल्या तर ही कंपनी भयानक तेजीनं चालण्याचा प्रयत्न करेल आणि खूपच फॉर्ममध्ये ही कंपनी चालू शकते. कारण की एवढी छोटी कंपनी आणि याला गव्हर्नमेंटची जर साथ असेल, गव्हर्नमेंटचे जर कामं जर या छोट्या कंपनीला जर मिळत असतील तर आणखीन कंपनी कितीतरी मोठी होण्याची शक्यता आहे. कितीही पण मोठी ही कंपनी होऊ शकते, कारण की कंपनीचा एक क्वालिटी बिझनेस आहे, बरोबर आहे. आणि एक आपल्या इंडियामध्येच नव्हे तर अनेक देशामध्ये सुद्धा या कंपनीचा प्रोडक्ट जास्त प्रमाणात हे फैललेलं आहे आणि या कंपनीला चांगल्या पद्धतीनं ओळखलं जातं. केबलमध्ये कंपनी काम करते आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर या कंपनीच्या केबलचं एक ब्रँडेड नाव झालेले आणि या नावावर ही कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. एक छोटी कंपनी आहे पण नाव खूप मोठं झालेलं आहे कंपनीचं आणि गव्हर्नमेंटच्या ऑर्डर मिळत आहेत. या कंपनीला गव्हर्नमेंटच्या ऑर्डर जर अशा सतत जर मिळत गेल्या तर खूपच कंपनी आपल्याला रिस्पॉन्स देईल आणि खूपच मल्टीबॅगर रिटर्नसुद्धा इथून मिळवून देण्याची या कंपनीमध्ये शक्यता जास्त प्रमाणात दिसते मित्रांनो. बघू शकतो आपल्याला हा सध्या आता स्टॉक आपल्याला डाऊनसुद्धा दिसतो. किती पर्सेंटपर्यंत डाऊन आहे आपल्याला, जवळपास 30-35% पर्यंत आपल्याला ही कंपनी डाऊनसुद्धा आता दिसते आपल्याला. म्हणजे आपल्यासाठी एक सुवर्ण संधी म्हटलं तरी चालते. आपल्याला हा स्टॉक आता डिस्काउंटलाही सुद्धा मिळतो म्हटलं तरी चालते, कारण की आपल्याला इथे एंट्री घेणं गरजेचे आहे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, केबलमध्ये काम करते कंपनी. आपण या कंपनीबद्दल बरेच वेळेस ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. विश्वासू स्टॉक आहे. फक्त इथं आपल्याला एवढंच करायचं, छोटी कंपनी आहे तर आपल्याला कॅपिटल आपली छोटी असावी, कारण की ते लॉंग टर्मसाठी आपल्याला सोडायचे, त्यासाठी आपल्याला जास्त लमसम अमाऊंट आपल्याला इन्व्हेस्टमेंट नाही करायची. प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होत आहेत आणि प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. मग जर आपल्याला प्रत्येक वेळेस जर नंबर कंपनीचे चांगल्या पद्धतीने येत आहेत, कंपनीचा जर बिझनेस चांगला आहे, कंपनीचा क्वालिटी बिझनेस आहे आणि गव्हर्नमेंटच्या ऑर्डर जर कंपनीला मिळत असतील तर नक्कीच साहजिकच आहे या कंपनीमधून आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो भविष्यात. माहिती नाही आपल्याला, पण आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, आपल्याला भविष्याचं बघून आपल्याला अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. तर त्या अगोदर परत या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटलवर नजर टाकूयात. बघू शकतो आपण काय कमी आहे कंपनीमध्ये, काय जास्त आहे, काय होल्डिंग कशा पद्धतीने आहे आणि सेल कशा पद्धतीने परफॉर्मन्स करते. कारण की नवीन नवीन लोक परत परत जोडत असतात, त्यामुळे आपल्याला सर्वच गोष्टी माहीत नसतात. बरेच स्टॉक मी तुमच्यासमोर रिकमेंड करण्याचा प्रयत्न करतो, पण माझ्याही नजरेसमोरून असे स्टॉक काही वगळतात की जे मी प्रत्येक स्टॉक तुमच्यासमोर आणू शकत नाही किंवा माझ्याही नजरेसमोरून ते सतत सतत येत नाहीत. तर त्यासाठी मलाही तुम्हाला सांगताना माझ्याही नजरेसमोरून चालते आणि माझीही प्रॅक्टिस वाढते त्या गोष्टीमध्ये आणि माझ्याही लक्षात येत राहतात की हां, कुठल्या कंपनीचा सेल वाढत आहे, कुठल्या कंपनीचा सेल कमी होत आहे, कुठल्या कंपनीवर कर्ज वाढत आहे, कुठल्या कंपनीवर कर्ज कमी होत आहे, शेअर होल्डिंग पॅटर्न कुठलं कमी होत आहे, कुठलं वाढत आहे, हे माझ्याही नजरेसमोर सतत राहते आणि तुमच्याही नजरेसमोर सतत सतत येत राहते. त्यासाठी आपण प्रत्येक वेळेस फंडामेंटल चेक करणं आपल्यासाठी गरजेचे आहे. बघा, तर आपण बघू शकतो या कंपनीचा आपण एक वेळेस परत फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅप आपल्याला फक्त 898 करोड म्हणजे 1000च्या आतच आपल्याला मार्केट कॅप या कंपनीचं दिसते. म्हणजे खूप छोटी कंपनी आहे, आपल्याला खूप हाय रिस्क असू शकतो आणि हाय रिटर्न मिळण्याची शक्यता दिसते मित्रांनो. पण या कंपनीमध्ये मी एक सांगू इच्छितो, हाय रिस्क तर नाही पण हाय रिटर्न 100% मिळण्याची गॅरंटीच आहे. कारण की या कंपनीमध्ये एवढं पोटेन्शियल आहे आणि या कंपनीचा एवढा बिझनेस चांगल्या पद्धतीचा आहे, क्वालिटी बिझनेस असल्यामुळे आणि या कंपनीला गव्हर्नमेंटच्या ऑर्डर मिळत असल्यामुळे भयानक या कंपनीमध्ये तेजी येऊ शकते. फक्त कॅपिटल आपलं कमी असू द्या. बघा, स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 26चा स्टॉकचा पी दिसतो. स्टॉक पी खूपच म्हणजे आपल्याला स्वस्तामध्ये कंपनी मिळते. आजही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो इथं, आपल्याला स्वस्तामध्ये कंपनी आजही सुद्धा आपल्याला मिळते. डिव्हिडंडसुद्धा ते कंपनी 0.12%पर्यंत आपल्याला डिव्हिडंडसुद्धा ते देताना दिसते. कंपनीचं जर ROIC बघितलं तर ते 23.9% म्हणजे जवळपास आपल्याला 24%पर्यंत ते ROIC कंपनीचा दिसते आणि ROE बघितलं तर जवळपास आपल्याला 19% दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा आपल्याला 10चा दिसतो. आता कंपनीचं काय बघायचं आपल्याला महत्त्वाचा पॉईंट काय असतो आपला, तर कंपनी सेल कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते आणि नेट प्रॉफिटमध्ये कंपनी इन्क्रीज करताना नंबर दिसते की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. तर बघू शकतो आपण मार्च 2012चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 12पासून जर आपण टॅली सॉरी 11पासून तेव्हापासून जर आपण टॅली केलं तर आपल्या नजरेसमोर येऊ शकते कंपनी किती वेळेस कंपनीनं आपला सेल डाऊनमध्ये घेतलेला दिसतो की कंपनी सेल आपली सतत वाढवताना दिसते. बघू शकतो मार्च 2011चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 140 करोड, त्याच्यानंतर 119 करोड, 260 करोड, 268 करोड, 300 करोड, 357 करोड, 527 करोड, 429 करोड, त्याच्यानंतर 343 करोड, त्यानंतर 564 करोड, 669 करोड आणि 706 करोड. बघा प्रत्येक वेळेस कंपनीने चांगल्या पद्धतीने नंबर इन्क्रीज करताना दिसत. फक्त एकच वेळेस अशी होती की इथं थोडंसं 200 नाही कुठं हां इथं 140 वरून 119, फक्त एकच वर्षामध्ये थोडासा डाऊन. आणि बाकी जर बघितलं तर मग सगळं या कंपनीमध्ये प्रत्येक वर्षामध्ये कंपनीनं सेल चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स केला आहे. आता सेल जर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स केला तर साहजिकच आहे नेट प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीनं कंपनी इन्क्रीज करताना दिसते. बघू शकतो 3 करोड, 7 करोड, 8 करोड, 7 करोड, त्याच्यानंतर 21 करोड, 18 करोड, 10 करोड, 31, 31 आणि 34. म्हणजे कंपनी सेल पण चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसते नंबर आणि नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ या कंपनीच्या आपल्याला दिसून येते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकलं तर बॉरोइंग इथं बघू शकतो कंपनीवर 113 करोड कर्ज आहे मित्रांनो. किती? 113 करोड. पण रिझर्व्ह बघणं गरजेचं आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 171 आहे, म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कर्ज कमी आहे. रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कर्ज कधीही कमी असणं हेच महत्त्वाचं आहे. खिशात पैसे कमी आणि देणं जास्त ते जरा थोडंसं महाग जाऊ शकते, कारण की त्याच्यामधून आपल्याला इन्कम हा कमी प्रमाणात दिसून येऊ शकतो. तर त्यासाठी बघू शकतो रिझर्व्ह चांगला आहे या कंपनीकडे. रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर खर्च आहे थोडंसं कमी, पण ते चालू शकते तेवढं. बघा शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर आपल्याला जवळपास 74% हे प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 0.08% दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा 0.08% पर्यंत आपल्याला दिसतात. फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या दोघांची होल्डिंग आपल्याला जवळपास सारखीच दिसते. पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला 25% पर्यंत पब्लिकची होल्डिंगसुद्धा दिसते. दोन्ही कंपन्या बघितल्या आपण आणि दोन्ही कंपन्यामध्ये पब्लिक 25% पर्यंत आहे आणि इन्व्हेस्टर हे 75% पर्यंत आहेत. म्हणजे 75% हे इन्व्हेस्टर लोकांकडे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि 25% फक्त ही पब्लिककडे. मित्रांनो या केबल च्या कंपनीमध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे, यांचा बिझनेस पण आपण बघितलेला आहे, तरी पण एक वेळेस आपण छोटीशी नजर टाकून घेऊयात. मित्रांनो आपण साईटवर आलेले आहे आणि साईटवर आल्याच्या नंतर आपण बारकाईने बघू शकतो की केबलमध्ये किती अनेक प्रकारच्या व्हरायटीज दिसतात आपल्याला, किती वेगवेगळ्या पद्धतीचे हे केबलमध्ये दिसतात. बघू शकतो आपण, ज्यांनी कुणाला हे वेळ आलेली असेल असे वेगवेगळे केबल खरेदी करण्याची, त्यांना माहिती आहेत किती हे महाग प्रोडक्ट आहेत, किती महागड्या ह्या वस्तू आहेत. आणि अशा महागड्या वस्तूंची किंमत कधी पण कंपनीकडे जर जास्त जर बघितलं तर अशा कंपनीला, ज्या कंपनीची किंमत, ज्या कंपनीचं ब्रँडेड वस्तू आहे अशा कंपनीची किंमत खूप महाग असते. आणि बघू शकतो आपण, ज्यांना कुणाला अशी वेळ आली असेल की अशी केबल खरेदी करण्याची, ज्यांना कुणाला टाईम आलेला असेल त्यांना माहिती आहे की ह्या कंपन्यामध्ये या केबलमध्ये किती महाग वस्तू आहेत आणि किती प्रोडक्ट हे जास्त प्रमाणात चालताना दिसतात आपल्याला. आणि अनेक अनेक वेगवेगळे केबल ही कंपनी बनवण्याचं काम करते. छोट्या केबलमधून एक वायरिंग केबल, पूर्ण गाडी इलेक्ट्रॉनिक्सचे मध्ये गाड्यांमध्ये लागणाऱ्या वस्तू, पूर्ण ही कंपनी छोटे मोठ्या साईजचे पूर्ण केबल बनवण्याचं कंपनी काम करते आणि एकदम क्वालिटी बाज कंपनी काम करते आणि एकदम एक क्वालिटी या कंपनीच्या बिझनेसला एकदम क्वालिटी, त्यामुळे गव्हर्नमेंटची सुद्धा या कंपनीला साथ आहे आणि गव्हर्नमेंटचे पुन्हा काम, गव्हर्नमेंटच्या सुद्धा ऑर्डर या कंपनीला आपल्याला मिळताना या सतत या कंपनीला दिसतात. तर ओव्हरऑल जर बघितलं, जर विचार जर केला तर ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला ही कंपनी दिसते. आणि या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट आपली करणं मला तरी अशी योग्य वाटते की आपण थोडीशी जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्याला लॉंग टर्मसाठी जर बघितलं तर आपल्याला फायदाच फायदा होऊ शकतो. कारण की कंपनी आता आता नुकतीच एक वर्ष मार्केटला लिस्ट होऊन झालेली आणि आपल्याला एका बॉटमला मिळते कंपनी. आताही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला एक संधी आहे या कंपनीमध्ये. ज्यांच्याकडे कुणाकडे हा स्टॉक असेल अवेलेबल तर त्यांना लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी खूप चांगला एक, त्यांना तर काही विशेष येणार नाही. पण ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपण इथं जरी आपण इन्व्हेस्टमेंट नाही केली तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की आपल्यासाठी सुवर्ण संधी म्हटलं तरी चालते आणि डिस्काउंटला म्हटलं तरी चालते, कारण की क्वालिटी बाज स्टॉक आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील आणि एक गव्हर्नमेंटचा कंपनीवर खूप विश्वास आहे आणि कंपनीला गव्हर्नमेंटची ऑर्डर मिळत आहेत, त्यामुळे आणखीन ही कंपनी बूम मारण्याच्या मार्गावर आहे. आणि एक सांगायचं म्हणजे की नवीन कंपनी असल्यामुळे आणि छोटी कंपनी असल्यामुळे इथून भयानक उडू शकते ही कंपनी. फक्त रिस्क आपली थोडी कमी कॅपिटल असावी एवढंच मला सांगायचं, बाकी काय नाही. इन्व्हेस्टमेंट करणं हे मी तळमळीने सांगतो की इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण, पण फक्त कॅपिटल आपली एवढी असावी की 1, 2 हजार, 5 हजार, 10 हजाराच्या आत आपली कॅपिटल असावी, जेणेकरून आपल्यावर काही प्रेशर आला नाही पाहिजे. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल हा स्टॉक तर त्यांनी कंटिन्यू चालायचं, ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर थोडीशी एंट्री घेऊन या स्टॉकमध्ये आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला हे स्टॉक ॲड करायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत अशाच. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.